मित्रांनो, आपल्या प्रत्येकास विद्यार्थी जीवनामध्ये अभ्यास करावा लागतो. जो प्रभावीपणे अभ्यास करतो यश त्यालाच मिळत असते. तुम्ही कधी या गोष्टीचा विचार केलात का की माझ्यामध्ये आणि वर्गातील हुशार विद्यार्थ्यांमध्ये काय फरक आहे? तो किंवा ती कशा पद्धतीने अभ्यास करते? आपण अभ्यास कसा करावा? मित्रांनो, काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला फक्त दहा टिप्सचे पालन करायचे आहे, बस, बाकी काही नाही. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या या आपल्या महत्त्वपूर्ण व्हिडिओस. स्वागत आहे मित्रांनो आपलं Marathi Impact मध्ये. मित्रांनो, तुम्ही जर परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असाल किंवा नवीन स्किल्स कौशल्य शिकू पाहणारे विद्यार्थी असाल तर यशासाठी अभ्यास कशा पद्धतीने करावा याची जी कला आर्ट असते ती आपणास मास्टर करता आली पाहिजे. त्याच्यावर आपणास प्रभुत्व मिळवता आले पाहिजे. अभ्यास करणे म्हणजे तासनतास केवळ पाठ्यपुस्तकांमध्ये मग्न राहणे नव्हे, तर अभ्यास करणे म्हणजे आपल्याला प्रभावी धोरणे म्हणजे स्ट्रॅटेजीज आत्मसात करणे जमले पाहिजे, ज्यामुळे तुमच्या शिकण्याची क्षमता वाढते आणि आपण जी माहिती मिळवलेली आहे ती खूप काळ रिटेन करू शकतो, म्हणजे आपल्या ब्रेनमध्ये दीर्घकाळापर्यंत टिकवून ठेवू शकतो. तर मित्रांनो, आपण प्रभावीपणे अभ्यास कसा करू शकतो ते आपण टप्प्याटप्प्यामध्ये पाहूयात, जेणेकरून आपणास समजायला सोपे जाईल. तर पहिल्या टप्प्यामध्ये अभ्यासाचे वेळापत्रक तयार करणे. प्रत्येक सब्जेक्ट किंवा टॉपिकसाठी विशिष्ट वेळेचे स्लॉट्स तयार करून घ्या. तुम्ही हे सुनिश्चित करू शकता की तुम्हाला जे टॉपिक्स कव्हर करायचे आहेत ते सर्व आवश्यक असे पॉईंट्स आपण त्याच्यामध्ये कव्हर केलो आहोत. असे जर आपण केलो तर शेवटच्या क्षणी होणारी धावपळ आपणास टाळता येईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये फ्लॅश कार्ड्स वापरणे, माइंड मॅप्स तयार करणे आणि डिस्कशनमध्ये सहभागी होणे यासारख्या टेक्निक्स वापरल्याने आपली अंडरस्टँडिंग अधिक मजबूत होते. या पद्धतीमध्ये एक प्रकारे आपण जे काही शिकलो आहोत त्याची उजळणी होत असते. तिसऱ्या टप्प्यामध्ये नोट्स घेणे. मित्रांनो, आपण काय करतो की वर्गात जेव्हा टीचर एखादा पाठ शिकवत असतात तेव्हा आपण फक्त त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देतो. थोड्या वेळासाठी ते लक्षात राहील, पण दीर्घकाळ जर लक्षात ठेवायचे असेल तर लेक्चर चालू असताना संक्षिप्त नोट्स घेत जा. त्यासोबतच वाचताना व्यवस्थित आणि संक्षिप्त नोट्स घेणे देखील तुमची अभ्यास प्रक्रिया वाढवू शकते. इम्पॉर्टंट माहिती, कन्सेप्ट चटकन लक्षात राहावे यासाठी महत्त्वाचे मुद्दे मांडताना बुलेट पॉईंटचा वापर करा. महत्त्वाचे मुद्दे हायलाईट करत जा. चौथ्या टप्प्यामध्ये अभ्यासासाठी स्पेस रिपिटेशन टेक्निकचा वापर करू शकता. लक्षात घ्या, ही टेक्निक अत्यंत महत्त्वाची आहे. ही जर टेक्निक तुम्ही मास्टर केला तर कधीच तुम्हाला विसरण्याची जी वाईट सवय किंवा प्रॉब्लेम आहे ते समाप्त होऊन जाईल. याच्यामध्ये असे आहे की एक गोष्ट रिपीट वाचणे. आता रिपीट म्हणजे घोकंपट्टी नव्हे, तर आजच्या दिवसामध्ये जो टॉपिक आपण कव्हर केला आहे तो एक वेळ झोपण्याच्या आधी नजरेसमोरून घालवा, त्याची उजळणी करा. त्यानंतर आठवड्याने तोच सेम टॉपिक रिपीट ब्रीफमध्ये वाचून काढा.
अशाच प्रकारे आतापर्यंत जेवढे टॉपिक्स आपण कव्हर केला आहोत ते सर्व महिन्याच्या शेवटी नजरेसमोरून एकदा घालवा, त्याची उजळणी करा. आणि शेवटी म्हणजे परीक्षा जर वर्षांनी असेल तर वर्षाच्या अखेरीस एकदा सेम प्रोसेस करा, रिपिटेशन करा. म्हणजे असे आहे की यामुळे तुम्ही तुमची स्मरणशक्ती आणि माहिती मजबूतीने टिकवून ठेवू शकाल. यामुळे विसरण्याची समस्या दूर होण्यास मदत होईल. यासाठी डेडिकेशन लागते बरं का. पाचव्या टप्प्यामध्ये विश्रांती घेण्यासाठी आणि स्वतःला रिचार्ज ठेवण्यासाठी अभ्यास सत्रांमध्ये आपण नियमित ब्रेक घेतले पाहिजेत. ते ब्रेक्स घेण्याचे लक्षात ठेवा. म्हणजे आपण जर एक तास अभ्यासाला बसलो असेल तर तासानंतर पाच ते दहा मिनिटांचा ब्रेक घेणे किंवा सलग दोन तास अभ्यासाला बसलो असेल तर दहा ते पंधरा मिनिटांचा ब्रेक घेणे आवश्यक होते आणि त्यामुळे आपणास कंटाळा येणार नाही. त्यासोबतच पुरेशी झोप घेणे, शरीरास हायड्रेट ठेवणे म्हणजे पाणी भरपूर प्रमाणात पिणे, जेणेकरून आपला मेंदू अधिक प्रभावीपणे काम करू शकेल आणि व्यायाम करणे ज्याच्यामुळे आपले शरीर मजबूत राहील, आपण आजारी पडणार नाही आणि आपली कार्यक्षमता वाढेल. यासारख्या स्वतःची काळजी घेणाऱ्या चांगल्या सवयीने आपला फोकस आणि आपली उत्पादक क्षमता राखण्यासाठी मदत होते. मित्रांनो, या प्रभावी Tips जर तुम्ही आपल्या दिनक्रमात सामील करून घेतलात तर नक्कीच तुम्हाला यशस्वी आणि अधिक हुशार होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुम्ही तुमची शिकण्याची क्षमता एक स्मार्ट पद्धतीने वाढवू शकाल आणि शैक्षणिक यश मिळवू शकाल. मित्रांनो, परीक्षा जवळ आल्या की आपल्याला अभ्यास कसा करावा याचा थोडा गोंधळ होतोच. काही सोप्या Tips पाळल्याने आपण अभ्यास चांगल्या प्रकारे करू शकता. तर आता आपण काही महत्त्वपूर्ण दहा Tips पाहणार आहोत. मला खात्री आहे की यांचा वापर करून तुम्ही अवश्य प्रभावीरित्या अभ्यास करण्याची कला आत्मसात करणार. टिप नंबर वन, अभ्यासाची वेळ निश्चित करा. प्रत्येक दिवसाला अभ्यासासाठी निश्चित वेळ काढणे महत्त्वाचे आहे. सकाळी किंवा रात्री तुमच्या सोयीनुसार वेळ निवडा. या निश्चित केलेल्या वेळेत फक्त अभ्यास करण्यावर लक्ष केंद्रित करा. टिप नंबर टू, अभ्यासासाठी योग्य जागा निवडा. अभ्यास करण्यासाठी शांत आणि डिस्ट्रॅक्शन फ्री वातावरण असणे महत्त्वाचे आहे. तुमच्या घरात किंवा वाचनालयात अभ्यास करण्यासाठी जागा निवडा. जिथे कुठे आपणास शांतता भेटेल त्या जागेची आपण निवड करू शकता. अभ्यास करताना मोबाईल, टी व्ही यासारख्या डिस्ट्रॅक्शन्स करणाऱ्या वस्तूंपासून दूर राहा. टिप नंबर थ्री, अभ्यासक्रम बनवा. प्रत्येक विषयासाठी किती वेळ द्यायचा ते आधी ठरवणे फायदेशीर आहे. तुमच्या परीक्षेच्या सिलेबसनुसार आठवड्याचा स्टडी शेड्यूल बनवा. यामुळे सर्व विषयांना पुरेसा वेळ मिळेल आणि कोणत्याही विषयाकडे दुर्लक्ष होणार नाही. टिप नंबर फोर, अभ्यास करताना नोट्स बनवा. वाचताना किंवा ऐकताना महत्त्वाचे मुद्दे लिहून ठेवणे फायदेशीर आहे. तुमच्या स्वतःच्या शब्दात नोट्स बनवल्याने ते पुन्हा वाचणे सोपे होईल. हे नोट्स परीक्षेच्या आधी रिव्हिजन करण्यासाठी उपयुक्त ठरतील.
टीप नंबर फाईव्ह, सराव करा. केवळ वाचून किंवा ऐकून ज्ञान होत नाही, तर शिकलेल्या गोष्टीचा सराव करणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी आपण मॉक टेस्ट सोडवणे, जुने परीक्षा पेपर सोडवणे किंवा मित्रांसोबत चर्चा करणे यासारख्या पद्धतींनी सराव करा. टीप नंबर सिक्स, ब्रेक घ्या. खूप वेळ एकसारखा अभ्यास केल्याने थकवा येऊ शकतो. मधून मधून थोडा ब्रेक घेणे फायदेशीर आहे. उठून थोडे फिरा, त्यामुळे आपणास बोर होणार नाही. त्यासोबतच काही वेळ डोळे बंद करून विश्रांती घ्या किंवा तुमच्या आवडीचे गाणे ऐका, जेणेकरून आलेला कंटाळा एका क्षणात दूर होईल. यामुळे आपले मन ताजे टवटवीत राहील आणि पुन्हा अभ्यास करताना लक्ष केंद्रित करणे सोपे जाईल. टीप नंबर सेवन, जेवण आणि झोपेची काळजी घ्या. अभ्यास करताना आरोग्य चांगले ठेवणे महत्त्वाचे आहे. पौष्टिक आहार घेणे आणि पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे. जेवणात आपण फळे, भाज्या आणि प्रथिने असलेल्या पदार्थांचा समावेश करा. आपण ज्या प्रकारचे पदार्थ सेवन करत आहोत त्यातून आपल्याला सर्व प्रकारचे विटॅमिन्स मिळत आहेत की नाही हे मात्र अवश्य पहा, कारण त्यांचा डायरेक्ट कनेक्शन आपल्या मेंदूशी आहे. त्यामुळे आपला मेंदू तल्लख बनतो आणि बुद्धी वाढण्यास मदत होते. रात्री पुरेसे सात ते आठ तास झोपणे आरोग्यासाठी हितकारक आहे. त्याच्यामुळे या गोष्टीचे देखील पालन करा. लक्षात ठेवा, शरीर मजबूत तर मनही मजबूत. टीप नंबर एट, सकारात्मक राहा. परीक्षा जवळ आल्यावर काही विद्यार्थी घाबरून जातात, पण घाबरण्याने काहीही फायदा नाही. स्वतःवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. मी हे करू शकतो, I can do this, असा सकारात्मक विचार ठेवणे परीक्षेत चांगले प्रदर्शन करण्यास मदत करेल. आपला परफॉर्मन्सही इम्प्रूव्ह होईल. टीप नंबर नाईन, शिक्षकांच्या मदती घ्या. समजत नसणाऱ्या गोष्टी, कन्सेप्ट्स किंवा कठीण वाटणाऱ्या प्रश्नावर शिक्षकांची मदत घेणे फायदेशीर आहे. शिक्षक तुम्हाला कठीण कन्सेप्ट समजावून सांगू शकतात. Don't hesitate to ask. संकोच करू नका. शंका विचारून आपल्या शंकेचे निरसन करा आणि त्यांच्या मार्गदर्शनाने शिका. टीप नंबर टेन, चांगली परीक्षा द्या. अंतिम परीक्षेच्या आधी पुरे अभ्यास केल्याने आत्मविश्वास वाढतो. परीक्षा देताना गोंधळून जाऊ नका किंवा घाई करणे टाळा. सर्वप्रथम प्रश्न नीट वाचा आणि मगच उत्तर लिहा. वेळेचे नियोजन करा आणि प्रत्येक प्रश्नाला पूर्ण गुण मिळवण्यासाठी पूर्ण वेळ द्या. एक अत्यंत महत्त्वाचा असा व्लादिमीर लेनिन यांनी लिहिलेला कोट आहे, Learning is never done without error and defeat. म्हणजे खूप साऱ्या चुका ह्या होणारच आणि आपणास अपयशही येणार. त्यामुळे आपण खचून न जाता आपण शिकत राहिले पाहिजे. तर मित्रांनो, हे होते अभ्यास कसा करावा यावर काही सोप्या Tips. आशा करतो की हे Tips तुमच्या परीक्षेच्या तयारीसाठी उपयुक्त ठरतील. तर मित्रांनो, आपण प्रभावी अभ्यास कशा प्रकारे करावा, कोणकोणत्या पद्धती त्यासाठी आहेत, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये काही टिप्सच्या माध्यमातून आपण जाणून घेतलात. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत व नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका, म्हणजे त्यांना अभ्यासात मदत मिळेल. पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, खूप हुशार कसे व्हावे या विषयावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपल्याला व्हिडिओच्या उजव्या बाजूस दिसेल. तेथे क्लिक करून तो तुम्ही पाहून घ्या आणि जर चांगल्या सवयी लावून घ्यायच्या असेल तर व्हिडिओच्या डाव्या बाजूस असलेला व्हिडिओ पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच इम्पॅक्टफुल व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.